मित्रांनो, गुलाब या फुलाला बघताच मन अगदी प्रसन्न होतं. गुलाब हे पूर्वापारपासून त्याच्या सुगंध आणि सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. परंतु हे फूल केवळ त्याच्या सौंदर्यासाठीच नावाजलं जात नाही, तर त्याचे आरोग्यदायी फायदेही बरेच आहेत. आयुर्वेदात गुलाबाची फुलं त्याच्या बहुआयामी फायद्यांसाठी फार प्रसिद्ध आहेत. गुलाबाचे रूपांतर विविध उत्पादनांमध्ये करता येतं, ज्यात सौंदर्य आणि त्वचेची काळजी घेणारे पदार्थ, अन्न उत्पादने आणि अगदी सजावटीच्या वस्तूंचा देखील समावेश आहे. गुलाबापासून बनवलेल्या काही लोकप्रिय उत्पादनांमध्ये गुलाबाचं तेल, गुलाब पाणी, गुलाब परफ्यूम, गुलाबाच्या पानांची पावडर, रोज सिरप, गुलकंद, रोज फ्लेवर्स इत्यादींचा समावेश आहे. तर आज आपण यातलंच एक म्हणजे गुलाब पाणी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गुलाब पाणी हे गुलाबाच्या पाकळ्या पाण्यात उकळवून किंवा स्टीम डिस्टिलेशनद्वारे तयार केलं जातं. गुलाब पाणी सुगंधित असतं आणि कधी कधी ते रसायनांनी भरलेल्या परफ्यूम्सना पर्याय म्हणून सौम्य नैसर्गिक सुगंध असलेलं गुलाब पाणी वापरलं जातं. परंतु त्याच्या सुगंधी मोहकतेच्या पलीकडेही गुलाब पाणी भरपूर फायदे देतं, ज्याच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. गुलाब पाण्याचा वापर स्वयंपाकाच्या पदार्थांना विशिष्ट चव देण्यासाठी, विविध सौंदर्य प्रसाधनांमध्ये आणि धार्मिक विधींमध्ये केला जातो. इराण हा जगातील गुलाब पाणी पुरवणारा एक प्रमुख उत्पादक आहे. बाजारात विविध प्रकारचे गुलाब पाणी मिळते. औद्योगिकरित्या गुलाब पाणी हे स्टीम डिस्टिलेशनच्या प्रक्रियेद्वारे तयार केलं जातं, परंतु घरच्या घरी देखील आपण गुलाब पाणी तयार करू शकतो आणि ते कसं हे आता आपण जाणून घेऊया. प्रथम देशी गुलाब किंवा गावठी गुलाब किंवा सुगंधी गुलाबाची फुले गोळा करावी. देठापासून पाकळ्या वेगळ्या कराव्यात. गुलाबाच्या पाकळ्या सर्वप्रथम कोमट पाण्याने नीट धुवून घ्याव्या, जेणेकरून धूळ वगैरे जमा झाली असल्यास ती निघून जाईल. पाण्यात या पाकळ्या घालून ते पाणी सुरुवातीला गॅसवर मध्यम आचेवर उकळवावे. पाणी उकळल्यावर गॅस कमी करावा. पाकळ्यांचा रंग हळूहळू कमी होईल. पाकळ्यांचा रंग पूर्णपणे बदलला की गॅस बंद करून पाणी थंड होऊ द्यावं. पाणी थंड झालं की पाकळ्या बाजूला काढून हे पाणी गाळून एखाद्या हवाबंद बाटलीत किंवा भांड्यात भरून ठेवावं. फ्रीजमध्ये देखील साठवू शकतो. साधारण आठवडाभर हे पाणी चांगलं टिकतं. घरच्या घरी अशा पद्धतीने सहज गुलाब पाणी बनवून त्वचेसाठी, केसांसाठी वापरायला सुरू करू शकतो. मित्रांनो, गुलाब पाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, Anti inflammatory, anti bacterial, anti ageing गुणधर्म आढळून येतात. तसंच गुलाब पाणी हे नैसर्गिक असल्याने इतर आर्टिफिशियल प्रोडक्ट्स वापरण्यापेक्षा गुलाब पाणी वापरणं हे आपल्या आरोग्यासाठी नक्कीच फायद्याचे आहे. तर आता आपण गुलाब पाण्याचे आपल्या शरीराला काय फायदे आहेत याविषयी देखील जाणून घेऊया. गुलाब पाणी हे एक उत्कृष्ट आणि नैसर्गिक सौंदर्य उत्पादन म्हणून वापरलं जातं. अँटीऑक्सिडंट्सनी समृद्ध गुलाब पाणी हे केवळ चेहऱ्याची चमकच वाढवत नाही, तर चेहऱ्याला पोषण देखील देतं. आपण रोज रात्री झोपण्याच्या अगोदर संपूर्ण चेहऱ्याला गुलाब पाणी लावलं तर त्याचा आपल्या त्वचेला खूप फायदा होतो. गुलाब जल त्याच्या शीतवीर्य अर्थात थंड शक्तीसह प्रभावीपणे त्वचेला थंड आणि शांत करतं. ते त्वचेला ताजेतवाने आणि हायड्रेटेड करतं आणि त्याचबरोबर नैसर्गिक चमक देखील देतं. दररोज धक्काधक्कीच्या जीवनात प्रदूषणामुळे, अनेक सौंदर्य उत्पादनांमुळे, ऋतूच्या बदलावामुळे चेहरा कधी कधी काळवंडतो, निस्तेज पडतो, तजेलदारपणा निघून जातो. अशा वेळी गुलाब पाणी अत्यंत उत्तम रीतीने काम करतं. रोज सकाळी संध्याकाळी चेहरा गुलाब पाण्याने स्वच्छ केल्यास चेहऱ्यावरील धूळ निघून जाते, चेहरा आतून स्वच्छ होतो व चेहऱ्यावर ओलावा टिकून राहतो. त्यामुळे चेहरा निस्तेज न दिसता फ्रेश दिसतो, सुंदर दिसतो, काळवंडत नाही. विशेष करून उन्हाळ्यात चेहरा उन्हामुळे जास्त खराब होतो, थकतो. अशा वेळी उन्हाळ्यात नेहमी गुलाब पाण्याची बॉटल सोबत ठेवावी. ठराविक तासांनी चेहऱ्यावर स्प्रे बाटलीने हे पाणी शिंपडावे, म्हणजे चेहरा तजेलदार दिसून टवटवीत राहण्यास मदत होते. ब्लॅक हेड्स जमा होत नाहीत. त्वचेवर गुलाब पाणी लावल्याने त्वचा हायड्रेटेड राहते आणि त्वचेला पोषणही मिळतं. गुलाब पाण्यातील अँटी इन्फ्लमेटरी अर्थात दाहक विरोधी गुणधर्म त्वचेला शांत करण्यास मदत करतात व त्वचेची जळजळ ही सहज दूर होते. उष्णता, लालसरपणा किंवा पुरळ हे बहुतेकदा त्वचेला सूज येण्याचे संकेत देतात, परंतु गुलाब पाण्यात असे गुण आहेत जे उष्णता शांत करून याचा प्रतिकार करतं. गुलाब पाणी एक नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणून देखील काम करतं, जे तुमच्या त्वचेला हायड्रेटेड ठेवतं. हे विशेषतः तेलकट आणि मुरमप्रवण त्वचेच्या लोकांसाठी फायदेशीर आहे. गुलाब पाण्याने त्वचेला धुवून नंतर अँटी पर्स्पिरंट लावल्याने दिवसभर शरीराची दुर्गंधी नियंत्रित राहण्यास मदत होते. यामुळे जास्त घाम येणं आणि त्वचेचे विकार कमी होतात. व्हिटॅमिन सी सारख्या अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असलेलं गुलाब पाणी त्वचेला फायदेशीर ठरतं, ज्यामुळे फ्री रेडिकल्स अर्थात मुक्त रेडिकल्स निष्क्रिय होतात आणि त्वचेचं ऑक्सिडेटिव्ह तणावापासून संरक्षण होतं. गुलाब पाण्यात अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहेत. गुलाब पाण्याचं नियमित वापर केल्याने अकाली वृद्धत्व रोखण्यास मदत होते आणि त्वचा तेजस्वी बनते. त्वचेसाठी गुलाब पाण्याचा आणखीन एक उल्लेखनीय फायदा म्हणजे ते त्वचेचं नैसर्गिक pH चं संतुलन राखण्यास मदत करतं. गुलाब पाण्याचा वापर मेकअप रिमूव्हर म्हणून देखील केला जातो. गुलाब पाण्याचा सुखदायक सुगंध डोकेदुखी आणि मायग्रेन कमी करण्यासाठी शतकानुशतके वापरला जातो. अरोमा थेरपीमध्ये देखील rose water व रोज ऑइल यांचा वापर केला जातो. गुलाब पाण्यात अँटी डिप्रेसंट आणि अँटी अँझायटी प्रॉपर्टीज असतात. जेव्हा इम्बॅलन्स, स्ट्रेस व अँझायटी सारख्या भावना उद्भवतात तेव्हा आपल्या सभोवताली गुलाब जलचा एक स्प्रे व सुगंध विश्रांतीची भावना निर्माण करतो. गुलाब पाणी डोळ्याखालील नाजूक त्वचा घट्ट आणि टोन करण्यास, सूज व काळी वर्तुळ कमी करण्यास मदत करू शकतं. शिवाय गुलाब पाण्याचा हायड्रेटिंग प्रभाव डोळ्याखालील त्वचेला फायदा देतं आणि थकवा कमी करतं. डोळ्यातील उष्णता कमी करण्यासाठीही गुलाब पाण्याचा फायदा होतो. अनेक वैद्य डोळ्यात जळजळ किंवा लालसरपणा कमी करण्यासाठी दररोज शुद्ध गुलाब पाण्याचे काही थेंब डोळ्यात टाकण्याचा सल्ला देतात. गुलाब पाण्यात भिजवलेला कापूस डोळ्यांवर ठेवल्याने देखील डोळ्यांना आराम मिळतो. जास्त ताप आल्यास शरीराचं तापमान कमी करण्यासाठी तुम्ही थंडगार गुलाब पाण्यात बुडवलेल्या ताज्या कापडाने तुमचं शरीर पुसू शकता. गुलाबाची नैसर्गिक क्षमता हीलर आणि बॅक्टेरिया विरोधी म्हणून काम करतं, ज्यामुळे शरीराचं तापमान नियंत्रित राहण्यास मदत होते. गुलाब पाण्याचा वापर अनेक खाद्यपदार्थांमध्ये देखील केला जातो. ते पचनाच्या आणि पोटाच्या समस्या कमी करण्यास मदत करतं. पोट शांत करण्यासाठी आणि थंड होण्यासाठी गुलाब पाणी अनेकदा खीर आणि सरबतांमध्ये मिसळलं जातं. तर मित्रांनो, हे आहेत गुलाब पाण्याचे गुणधर्म व फायदे आणि म्हणूनच योग्यरित्या त्याचा वापर केल्यास आपल्या शरीराला नक्की फायदा होऊ शकतो. परंतु गुलाब पाण्याचा उपयोग केल्याने तुम्हाला काही ॲलर्जी नाही ना याची आधी खात्री करा आणि मगच त्याचा वापर आपल्या चेहऱ्यावर व त्वचेवर करा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला माहितीचा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि माहिती खजाना हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.